कौटुंबिक खर्चासाठी नगर परिषदेतील कर्मचाऱ्याने वेतन कमी आणि वेळेवर पगार होत नसल्याने खाजगी सावकारांकडून व्याजाने पैसे घेतल्यानंतर जमेल तसे फेडत असताना देखील मागील आठ महिन्यांपासून सावकारांनी तगादा लावला होता. तसेच हातपाय मोडू, सेवेच्या ठिकाणी गोंधळ घालू, महिला आणून छेडछाडीचा गुन्हा दाखल करू अशी धमकी देत जातीवाचक शिवीगाळ केल्याने पतीने आत्महत्या केली. पतीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात सात खाजगी सावकारांविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याने शहरासह नगरपरिषद कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. निलेश खुडे राहणार सुभाषनगर लहुजी चौक बार्शी, प्रशांत माने राहणार बालाजी कॉलनी बार्शी, विशाल गुगळे राहणार बार्शी, अतुल कांबळे राहणार मंगळवार पेठ झोपडपट्टी बार्शी, संगीता विजय पवार गाडेगाव रोड बार्शी, सचिन श्याम सोनोने राहणार भीमनगर बार्शी, संतोष नानासाहेब कळमकर राहणार गाडेगाव रोड बार्शी अशी गुन्हा दाखल झालेल्या सावकारांची नावे आहेत. तर गणेश गोविंद बनसोडे वय पंचेचाळीस राहणार म्हाडा कॉलनी गाडेगाव रोड बार्शी जिल्हा सोलापूर असे आत्महत्या केलेल्या नगरपरिषद कर्मचाऱ्याचे नाव आहे. तर पत्नी वैशाली बनसोडे यांनी याबद्दल फिर्याद दाखल केली आहे. हे जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट बिजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.